श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मार्च हा संपूर्ण महिना तुम्हा कन्या राशीच्या जातकांना कसा राहणार आहे, या महिन्यामध्ये कोणती महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये विशिष्ट काळजी घ्यायची आहे, याचबरोबर वैवाहिक सौख्य, वाहन योग, वास्तुयोग, त्याचबरोबर शिक्षण योग या संदर्भातील इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण घेणार आहोत. बिझनेस तुमचा आहे किंवा नोकरी तुम्ही करताय तर त्यामधील सुयश कसं निर्माण करून देता येईल, ग्रहांची स्थिती काय आहे याबद्दलची सुद्धा इत्थंभूत माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहिती सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कन्या रास आहे, राशीप्रमाणे आपण माहिती घेत आहोत, त्यामुळे लग्नस्थानाची स्थिती पाहणं तितकंच गरजेचं ठरतं. तुमचे लग्नेश बुधदेव जे निश्चितनं सप्तम भावातनं गोचर करतायत. बुधदेव जेव्हा नीच राशीतनं गोचर करतात त्यावेळेस त्यांची विशिष्ट फळे प्राप्त करून देतात. विचार करता ज्या विचाराचं मंथन सातत्याने होतं ते तुमच्या चेहऱ्यावरती अगदी लगेचच दिसून येतं. याचं कारण म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व. कन्या राशीचे तुम्ही आहात, कुठल्याही गोष्टीचा बारकाईने विचार केल्याशिवाय निर्णय तुम्ही घेत नाही. हा तुमच्यातल्या सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि चांगला गुण म्हणता येईल. परंतु काही अंशी तुम्ही भावनिक सुद्धा असता आणि भावनिकतेमध्ये काहीसे निर्णय तुमच्याकडनं चुकीचे घेतले जातात. मग बुधदेवांची स्थिती या महिन्यात तुम्हाला कशी लाभत आहे ते समजून घेऊ. बुधदेव तुमच्या सप्तम भावातनं नीच राशीतनं मीन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे या संपूर्ण महिनाभर बुधदेव तुम्हाला एक विशिष्ट फळ प्राप्त करून देणार आहे. ते म्हणजे कुठल्याही प्रकारचं मानसिक दडपण, ताणतणाव निर्माण करून देण्याचं कार्य बुधदेवांचं नक्कीच राहणार आहे. तुम्हाला त्यासाठी विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी मी देणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. संपूर्ण महिनाभर बुधदेवांची उपासना करणं, त्याचबरोबर या स्थानामध्ये रविदेव, राहुदेव, शुक्रदेव असे अनेक शुभ आणि अशुभ ग्रह एकत्रितरित्या सप्तम भावातनं गोचर करतायत, मग विशिष्ट काहीतरी घडणारच आहे. ते काय ते पुढे समजून घेऊयात. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य, धन, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. या संपूर्ण महिनाभर या ठिकाणचे अधिपती शुक्रदेव जे राहुयुक्त गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना विशिष्ट काही गुंतवणुकीचा म्हणता येईल, नवीन काहीतरी ॲग्रीमेंट साईन करण्याचा म्हणता येईल, नवीन तुम्हाला एखादी संधी निर्माण करून देण्याचा म्हणता येईल. असा शुभ परिणामात्मक फळ सुद्धा शुक्रदेव तुम्हाला नक्कीच देऊ शकणार आहेत, कारण शुक्रदेव शुभ स्थितीमध्ये आहेत. शुक्रदेव त्यांच्या उच्च राशीतनं गोचर करतायत, तुम्हाला नक्कीच ते भरभरून देतील. नवीन एखादं प्रोजेक्ट तुमच्या हाती लागेल आणि त्या माध्यमातून अर्थार्जन प्राप्त होईल, त्यातनं मोठे लाभ आणि गुंतवणुकीची संधी निर्माण होईल, असे विशिष्ट फळ शुक्रदेव नक्कीच देतील. शुक्रदेव राहुयुक्त आहेत, त्यामुळे काय तर शुक्रदेव जेव्हा राहुयुक्त येतात त्यावेळेस विषयोग निर्माण होतो. मग तुम्हाला काहीसे परिणाम याचे अशुभ काय जाणवतील, तो तुम्ही ज्या ठिकाणी गुंतवणूक करताय तर त्या ठिकाणी योग्य गुंतवणूक होतीये का, माझ्याकडनं हे काम योग्य पद्धतीने होईल का, असा संभ्रम निर्माण होऊ शकतो. पण नक्कीच या महिन्यामध्ये तुमच्याकडनं विशिष्ट गुंतवणुकीचे योग येत आहेत.
राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. तिसरं घर हे आपल्याला कीर्ती, प्रसिद्धी आणि पराक्रमाचं आहे. त्याचबरोबर भावंडांच्या सौख्याचं आहे. या स्थानामध्ये मंगळ देवतेची रास आणि मंगळांचं गोचर हे बुधाच्या राशीतनं होत आहे. त्यामुळे ग्राफिक डिझायनर तुम्ही असाल किंवा फॅशन डिझायनर तुम्ही असाल, यूट्यूब संदर्भातील कार्य तुमच्याकडनं होत आहे. त्याचबरोबर तुम्हाला कला कौशल्य क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तर अशा संपूर्ण वर्गांसाठी हा महिना विशिष्ट प्रेरणादायी ठरणार आहे. कामामध्ये तुम्हाला ऍक्टिव्ह करणारा ठरणार आहे अशा स्वरूपात आहे आणि त्या माध्यमातून कीर्ती प्रसिद्धीचे योग नक्कीच येऊ शकतात. तुमच्या घरामध्ये एखादा शुभ मांगलिक कार्यक्रम घडतो आहे आणि त्या निमित्ताने भावंडांच्या समवेत तुम्ही तो कार्यक्रम एन्जॉय करताय, अशा पद्धतीने हा संपूर्ण महिना भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने उत्तमच ठरणार आहे. चतुर्थ भावाकडे जाऊयात. चतुर्थ स्थान हे वास्तूचा आणि वाहनाच्या सौख्याचं आहे, मातृसौख्याचं आहे. या संपूर्ण महिनाभर मातृसौख्य तुम्हाला भरभरून मिळेल. आनंद देणारी एखादी घटना जीवनात घडेल, वास्तूमध्ये घडेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या आईचे शुभ आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. काही अंशी काही कारणास्तव तुम्ही तुमच्या आईपासून लांब राहताय तर नक्कीच भेटीचे योग या महिन्यात दिसून येत आहेत. त्याचबरोबर वाहन आणि वास्तूच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना मातृसौख्याचा तसंच वाहन वास्तूच्या सौख्याचा सुद्धा आहे. पण ज्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करायचे तर त्यांच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे जर योग अतिशय शुभ सुरू असतील आणि राशी कुंडलीनुसार तर तुम्हाला शुभयोग सुरूच आहे, तर नक्कीच तुमचं संकल्पित वास्तूचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्याचबरोबर ज्यांना वाहन खरेदी करायचंय तर मग कुठल्या रंगाचं खरेदी करावं किंवा कोणत्या आधुनिक पद्धतीचं खरेदी करावं की एखादं रिसेलचं वाहन खरेदी करावं, वास्तू रिसेलची घ्यावी, असं काहींना प्रश्न असतील तर त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. त्या माध्यमातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन अधिक करता येऊ शकेल. याबरोबरच पंचम भावाकडे जाऊयात. पंचम स्थान काय दर्शवतं? शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मकर रास आहे, शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर षष्ठातनं होतंय. मग या दरम्यान काय घडेल तर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे, परंतु काही अंशी एखाद्या विशिष्ट विषयावरती आर्ग्युमेंट्स होऊ शकतात. त्यानुसार मतवैचारिकतेमधनं तुम्ही एकमेकांपासून लांब जाण्याचे प्रसंग येऊ शकतात. विशिष्ट काळजी घ्यायची आहे. नातं अगदी उत्तम कसं राहील, एकमेकांना समजून कसं घ्याल आणि नात्याचं रूपांतर पुन्हा विवाहबद्ध होण्यामध्ये कसं होईल याकडे तुम्हाला विशिष्ट लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी वर्गाला अतिशय शुभ आहे. त्याचबरोबर कॉमर्स किंवा सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला उत्तम आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण तुमचं सुरू असेल, तुमच्यासाठी विशिष्ट संधीचा काळ या महिन्यात आहे. अभ्यासामधील एकाग्रता वाढणार आहे. तुम्ही जो अभ्यास करताय किंवा तुमचं लास्ट इयर सुरू आहे तर तुमच्यासाठी सुद्धा शिक्षण पूर्ण होताच क्षणी तुम्हाला एखादी सुंदर संधी प्राप्त करून देण्यासाठी शनिदेवांची स्थिती उत्तम म्हणता येईल. त्याबरोबरच राशी कुंडलीतील पंचम भावावरून आपण संततीचं सौख्य पाहतो.
संतती योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं खूपच गरजेचं ठरतं आणि यामध्ये दाम्पत्याची पत्रिका पाहणं आवश्यक असतं. पण सौख्याच्या दृष्टीने तुमची पत्रिका नक्कीच आपण राशी कुंडलीनुसार विश्लेषण करून घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून विचार केला तर या महिन्यामध्ये मतभेद होऊ शकतात. याचं कारण म्हणजे शनियुक्त रविदेव आहेत. तुमचे पंचम भावाचे अधिपती शनिदेव आहेत, जे रवियुक्त आलेत. रवी आणि शनिदेव हे एक पितापुत्राचे नाते आहे. त्यामुळे ज्यावेळेस ते दोन्ही एकत्र षष्ठ भावात येतात त्यावेळेस विचारांमध्ये खूप तफावत निर्माण होते. एखादा विषय तुम्हाला त्यांना पटवून द्यायचा आहे, समजावून सांगायचा आहे, तर नक्कीच हा मार्च महिना त्यासाठी योग्य म्हणता येणार नाही. कारण यामध्ये 14 मार्च पर्यंत या दोघांची स्थिती एकत्रितरित्या आहे. त्यानंतर रविदेव सप्तमात्न गोचर करतील, पण 29 तारखेनंतर रविदेवांच्या सोबत शनिदेव पुन्हा येणार आहे. त्यामुळे एखादी विशिष्ट महत्त्वपूर्ण गोष्ट त्यांच्याकडनं करून घ्यायची आहे, त्यांना समजावून सांगायचे असेल तर नक्की 14 मार्च नंतर करा, तोपर्यंत नको. षष्ठ भावावरून आपण काय पाहतो? रोग आणि हितशत्रू. शत्रू त्रास आहे का आपण षष्ठ स्थानावरनं पाहतो. रविदेव शनिदेव एकत्र आहेत, त्यामुळे स्पर्धक निर्माण होणं, हितशत्रू निर्माण होणं, आपले विचार पटकन एखाद्याला न समजणं किंवा न समजावून सांगणं या गोष्टी निश्चित तुम्हाला या महिन्यात होणार आहे. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. आपले मत आहे किंवा आपले विचार आहेत समोरच्याला समजतीलच आणि तो त्यावरती रिॲक्ट करेल, या दोन्ही गोष्टी समजूनच तुम्हाला हा संपूर्ण महिना व्यतीत करायचा आहे. त्याबरोबरच हितशत्रूंचा त्रास किंवा स्पर्धक निर्माण करून देण्याचे जास्तीत जास्त कुयोग 14 मार्च पर्यंत आहेत. रोगासंदर्भात विचार केला तर त्वचा विकार, मान पाठ दुखणं किंवा पाठीचा कडा दुखणं या काही गोष्टी तुम्हाला या महिन्यात जाणवू शकतात, त्रास होऊ शकतो. जास्त बैठक असणाऱ्या वर्गाला सुद्धा सांगू इच्छिते, तुम्ही पौरोहित्य करता, तुम्हाला सांगू इच्छिते या महिन्यामध्ये तुमच्या आरोग्याची विशिष्ट काळजी घ्यायची आहे. तुम्ही बैठक करता, जास्त वेळ बसून तुम्ही उपासना करता किंवा मंत्रपठण करता, त्या माध्यमातून तुम्हाला बैठकीचा त्रास होऊ शकतो. रविदेवांची स्थिती 14 मार्च पर्यंत आता ही कुयोगच आहे, त्यामुळे 14 मार्च पर्यंत हा त्रास राहू शकतो. तदनंतर मात्र रविदेव मिनेतनं गोचर करतील, राहुयुक्त गोचर करतील, त्वचेसंदर्भातील तक्रारी निर्माण करून देतील, परंतु मोठ्या प्रमाणातील कुयोग नक्कीच नाहीयेत. पण महिला वर्गांना विशिष्ट सांगायचं झाले तर गुडघेदुखी किंवा सांधेदुखीचा त्रास तुम्हाला या महिन्यात जाणवू शकतो. सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर हे जोडीदाराच्या सौख्याचं आहे. सातव्या घरावरून आपण जोडीदार कसा मिळेल, अनुरूप मिळेल का, आपल्याला आपला जोडीदार कुठल्या क्षेत्रामध्ये नोकरी करणारा किंवा बिझनेस करणारा मिळेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण समजून घेऊ शकतो ती जन्मलग्न कुंडलीनुसार. परंतु तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख मिळेल का हे पाहायचं असेल तर आपण सप्तम भाव पाहू शकतो राशी कुंडलीचं, आणि त्या माध्यमातून विचार केला तर या ठिकाणी अनेक शुभ आणि अशुभ ग्रहांची युती होत आहे.
राहुदेव, रविदेव, बुधदेव आणि शुक्रदेव हे सप्तम भावातनं गोचर करतायत. नेपच्यून पण सप्तम भावातनं गोचर करतोय. काय विशिष्ट फळ प्राप्त करून देईल? तर अंतस्फूर्ती निर्माण करून देण्याचं काम नेपच्यूनचं आहे. तो नक्कीच करून देतो. तुम्हाला एखादं विशिष्ट कार्य घडवतो, तुमच्या हातनं एखादं विशिष्ट चांगलं कार्य घडवून देण्याचं काम नेपच्यून करणार आहे, कारण तो बुधयुक्त सप्तमातनं गोचर करतो. बुध तुमचे लग्नेश आहेत, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये हा अत्यंत शुभ परिणामकारक फळ जसं नेपच्यूनने दिलं, तसंच राहुदेव आणि शुक्रदेव तुम्हाला एक विशिष्ट फळ देणार आहेत, ते म्हणजे स्त्री सौख्याच्या दृष्टीने थोडंसं तुम्हाला या महिन्यात ताणतणाव निर्माण करून देणं. येस, हा महिना जोडदाराच्या सौख्याच्या दृष्टीने तुमचं म्हणणं अतिशय योग्य आहे, बरोबर आहे, अचूक आहे, पण ते पटवून देण्याचा हा तो काळ नाही, नक्कीच नाही. ही गोष्ट प्रकर्षाने तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये मतभेद होतील, मतमतांतर प्रत्येक गोष्टीमध्ये दिसून येणार आहे, पण काळजी घ्यायची आहे कुठलाही प्रसंग अगदी व्यवस्थितरित्या कसा हाताळायचा हे तुम्हाला सांगणं विशिष्ट गरजेचं नाही, कारण तुमची बौद्धिक रास आहे, बुधदेवाची रास आहे. तुम्ही त्या गोष्टी अगदी व्यवस्थित तो प्रसंग अवधान तुम्हाला साधून ते कार्य कसं संपन्नतेकडे घेऊन जायचं हे तुम्हाला नक्कीच समजतं, पण या महिन्यामध्ये त्या गोष्टीची वारंवार उजळणी होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा मतवैचारिकता होऊ शकतात. त्यामध्ये विशेष प्रामुख्याने सांगायचं झाल्यास फर्निचर संदर्भातलं काम तुम्ही करताय, तुम्ही आर्किटेक्ट आहात आणि तुम्ही पार्टनरशिपमध्ये बिझनेस तुमचा करताय, तर तुमच्यासाठी विशिष्ट लक्ष देण्याची किंवा काळजी घेण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी मी विशिष्ट उपासना सुद्धा व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तुम्हाला नक्की ती करायची आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. नोकरीचे शुभ संकेत कसे आहेत हे आपण भाग्यस्थानावरनं पाहतो आणि त्या दृष्टीने विचार केला. भाग्यस्थानामध्ये शुक्रदेवतेची रास आहे आणि गुरुदेवतेची उपस्थिती आहे. शुक्रदेव गुरुदेवतेच्या राशीतनं गोचर करतायत, गुरुदेव शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. हा होणारा परस्परातील अन्योन्य योग तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. नोकरी प्राप्त करून देण्यासाठी, बिझनेस वाढवण्यासाठी, नवीन एखादा व्यवसाय तुमच्या व्यवसायामध्ये ऍड करण्यासाठी सुद्धा ही शुक्रदेवांची स्थिती अतिशय शुभ आहे. याचबरोबर नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या वर्गाला या महिन्यामध्ये कधी सुरू करावा, विशिष्ट कालावधी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते. या महिन्याच्या 15 तारखेनंतर, पहिला पंधरवडा संपल्यानंतर 15 तारखेनंतर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे. तुमच्या एखाद्या खाद्यपदार्थासंदर्भातलं, हॉटेल संदर्भातलं काही कार्य तुम्ही करताय, त्या संदर्भातलं शॉप आहे, तर त्यामध्ये सुद्धा नवीन काहीतरी एखादा पदार्थ ऍड करण्याचे योग या महिन्यात आहेत. कागद, कापड, स्टेशनरी किंवा प्लास्टिक संदर्भातील व्यापारी वर्ग यांच्यासाठी सुद्धा संधीचा काळ हा तो म्हणता येईल. राहुदेव सप्तमातनं गोचर करतायत, त्यामुळे आर्थिक नियोजन लागेल. पार्टनरशिप मधील तो जो व्यवसाय असेल, जर प्लास्टिक संदर्भातला आहे आणि तो पार्टनरशिपमध्ये असेल तर तो व्यवसाय सुद्धा तुम्ही डेव्हलप करणार आहात, म्हणजे त्या संदर्भातील सुद्धा शुभ कार्य तुमच्याकडनं घडून येणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला तर लाभयोग उत्तम आहे. आर्थिक नियोजन लागेल, एखाद्या महत्वपूर्ण कार्यासाठी पैसा खर्च होईल, आता तो सकारात्मक खर्च होणार आहे.
त्याचबरोबर व्ययस्थानाचे अधिपती रविदेव आहे, ते षष्ठात्मक गोचर करतात, त्यामुळे आरोग्यासाठी खर्च होऊ शकतो. पाय पावलं दुखणं, पाठीचा कणा दुखणं, त्या माध्यमातून आजारपणाच्या तक्रार निर्माण होणं, त्वचेचे विकार उद्भवणं, त्यासाठी तुम्ही पैसा खर्च करणं. याचबरोबर महिला वर्गांसाठी विशेष सौंदर्य प्रसाधने खरेदी करण्याकडे तुमचा कल राहू शकतो या महिन्यामध्ये आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने खर्चाची स्थिती राहणार आहे. आता आपण उपासनेकडे जाऊयात. काय असतो तिथे उपाय निश्चित असतो आणि तो उपायच आता आपण समजून घेत आहोत. राहुदेव, रविदेव, बुधदेव, शुक्रदेव युतीमध्ये सप्तम भावातनं गोचर करण्यास सुरुवात होत आहे. 14 तारखेनंतर रविदेव त्या ठिकाणी येत आहेत. मग या सगळ्या गोष्टी बॅलन्स कशा करायच्या? तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला शुक्र देवतेची उपासना म्हणजे तुम्हाला आर्थिक नियोजन लागेल. कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करताना अडचणी येणार नाहीत म्हणून शुक्रदेवतेची उपासना करायची आहे. रीम शुक्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर बुधदेव निश्चित गोचर करतायत, शुक्रदेव नीचभंग योग करतायत बुधदेवांचा, त्यामुळे बुधाची उपासना करायची आहे. रीम बुधाय नमः किंवा बुधवारच्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्तू दान देणं हा उपाय तुम्हाला या संपूर्ण महिनाभर करायचा आहे. त्याचबरोबर रीम बुधाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. रीम राहवे नमः या मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी अतिशय खास राहणार आहे, अतिशय विशिष्ट फळ प्राप्त करून देणारा ठरणार आहे. मतभिन्नता, मतभेद हे जोडीदारासोबत नक्कीच या महिन्यात राहणार आहेत. त्यावरती सुद्धा नियंत्रण आणण्यासाठी बुधाची उपासना, राहूची उपासना आणि शुक्राची उपासना करणं विशिष्ट फळ प्राप्त करून देणारे ठरणार आहे. 14 तारखेपर्यंत कुयोग आहेत, नक्कीच आहेत, परंतु घाबरून न जाता किंवा एखाद्या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणात दडपण न घेता ते कार्य तुमच्याकडनं उत्तमरित्या होणं आवश्यक आहे. आपण आता माहिती घेतली ती राशीपत्रिकेनुसार आहे, त्यामुळे काळजी नसावी. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये बुधदेवांची स्थिती कशी आहे, शुक्रदेवांची स्थिती कशी आहे, राहुदेवांची स्थिती कशी आहे हेही खूप महत्त्वपूर्ण ठरतं. राशीपत्रिकेनुसार माहिती आपण घेतली, त्यानुसार उपासना आपण समजून घेतल्यात, काय करायचं ते जाणून घेतलंय. कीर्ती प्रसिद्धीचे योग सुद्धा या महिन्यात आहे, त्यासाठी तुम्हाला मंगळाची उपासना करणं थोडीशी गरजेची आहे. म्हणजेच गणपती स्तोत्र वाचनात ठेवा, दिलेले जप करा. जपांची संख्या 27 वेळा रोज करा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा करा. नक्कीच तुम्हाला हे सगळे ग्रह शुभ परिणामकारक फळ देऊ शकतील. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये गुरुदेवतेचं बळ सुद्धा आहे. गुरुदेव तुम्हाला नवम स्थानातनं गोचर करतायत, म्हणजे तुम्हाला नववा गुरु सुरू आहे, जो आर्थिक लाभाचा आहे, भाग्योदयाचा आहे, आध्यात्मिक प्रगतीचा आहे, एखादा विशिष्ट कार्य तुमच्याकडनं संपन्न करून देणार आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत्या, समस्या ज्यावरती मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी दिलेला आहे, विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.